सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांची होते आर्थिक लूट. शेतकरी राजाला नेमकं फसवतंय कोण? कृषी केंद्रात बोगस खतांची विक्री सुरू आहे का? तालुक्यातील सर्व कृषी केंद्र दुकानांची तपासणी करावी. बोगस खते, बी बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदारावर कारवाई करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली.
या ठिकाणी तालुका कृषी कार्यालय सांगोला येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगोला तालुक्यातील पेरणीच्या हंगामात जी शेतकऱ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात लूट केली जात आहे, तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी, शहरातील अगर ग्रामीण भागातील जे कृषी सेवा केंद्र, खते, औषधे, बी बियाणे यांची जी दुकानं आहेत, त्या दुकानातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे. त्यामध्ये युरिया, शेतकऱ्यांना पेरणीसोबत युरिया हे अत्यंत गरजेची वस्तू असताना ती युरिया विक्रीच्या वेळेस युरियासोबत लिंकिंग सिस्टम काढून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात युरिया, 200-300 रुपयाचा युरिया, त्यासोबत जवळजवळ 1,500 ते 2,000ची वस्तू घ्या, नाहीतर तुम्हाला युरिया मिळत नाही, युरिया संपल्या, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट आहे.
सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Sangola Leader या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junoni.